एकमेकांबद्दल संशय तयार होतात. ती तिकडे नक्की गेली असेल का, कोणाबरोबर बोलत असेल, चॅट कोणाबरोबर करत असेल, मोबाईलवर कोणाबरोबर बोलत असेल, सर्फिंग काय करते आहे, यूट्यूबवर काय सर्च मारते आहे, अशा टाईपचे संशय तयार होत असतानाच घटस्फोटाची इथेच खरं बी रोवलं जातं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नमस्कार, मी Missus Jyoti Landge, director Janshikshan Sansthan, ministry of skill development आणि मराठा विद्याप्रसारक समाजाचं हे एक युनिट आहे. तिथे आम्ही वाड्या वस्त्यांवर जाऊन ट्रेनिंग देण्याचं काम करतो आणि काउन्सिलिंगचं पण काम करतो. आणि गेले बत्तीस वर्ष हे काम चालू आहे आणि त्याला सक्रिय प्रतिसाद पण मिळतो आणि आपण जे सांगतो आहे त्याच्यावर लोक भरभरून प्रतिसाद देत आहात. तर आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं काही कारणं, आता आपण काही अजून कारणं पाहणार आहोत की जे आपण आत्तापर्यंत बोललो नाही. तर एक महत्त्वाचं अजून एक कारण समोर आत्ता आत्ता यायला लागलेलं आहे की मूलबाळ न होणं. तर दोन तीन वर्ष झाल्यानंतर घरातले सगळे नातेवाईक मुलाच्या अपेक्षेने बघत असतात की मूलबाळ होईल आणि समजा दोन तीन वर्ष ती मुलगीच त्या घरामध्ये कम्फर्टेबल नसते, त्या मुलीचाच अजून विश्वास तयार झालेला नसतो, त्याच्यामुळे कन्सीव्ह होण्याचं प्रमाण पण कमी होत जातं. आणि म्हणून असं ज्या वेळेला लक्षात येतं त्यावेळेला मुलाकडून काही गोष्टी, मुलांच्या घरातून काही गोष्टी केल्या जातात. जसं हॅरेसमेंट होतं, बाकीच्यांच्या उदाहरणं दिले जातात की तिला बघा, तिला दोन मुलं झालेत, आता तुला अजून एकही मूल होत नाही, मूलबाळ होत नाही, म्हणजे तुझ्यात दोष आहे, तुम्ही लपवून ठेवलेलं आहे लग्नाच्या वेळेला. पण जर सारासार विवेकबुद्धीने विचार केला तर लग्नाच्या वेळेला तिच्या आईवडिलांना पण काय माहिती असणार आहे की मुलीमध्ये दोष आहे की मुलामध्ये दोष आहे, आपल्याला कुणालाही सांगता येत नाही ते. पण हे विचार न करता सुद्धा त्या मुलीला दोष दिला जातो. नंतर आत्ता एका मुलीने तर सांगितलं की तो मुलगा म्हणतो आहे की तुझ्यामध्ये आता आपल्याला ट्रीटमेंट सुरू करायची आहे बाळ होण्यासाठी, तर त्याचा ट्रीटमेंटचा खर्च सुद्धा तुझ्या आईवडिलांनी अर्धा दिला पाहिजे. आणि त्या मुलीच्या आईवडिलांची तेवढी ऐपत नाही आहे, लग्न कसं तरी करून दिलेलं आहे त्यांनी, खर्च तो अजून त्यांचं कर्ज अजून फिटलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा मुलीकडून पुन्हा तिच्या घरच्यांकडून अपेक्षा केली जाते. त्यामुळे अशा परिस्थितीत सुद्धा घटस्फोटाची जास्तीत जास्त मागणी मुली करत असतात. पण त्यावेळेला तिच्याकडे जर समजा काही पैशाचे सोर्सेस असतील तर त्यावेळेला ती तसा डिसिजन घेऊ शकते. पण जर सोर्सेस नसतील तर मात्र तिला हा घटस्फोटाचा निर्णय घेताना फार अडचणीचं होतं आणि म्हणून ती सगळे उपाय शोधत असते आणि त्यावेळेला ती माहेरी येऊन बसते. हा जो आहे हा प्रकार स सगळ्यात जास्त धोकेदायक आहे. ही स्टेज धोकेदायक आहे, कारण इथे संवाद कुठेतरी संपतो किंवा कुठेतरी संवाद तुमचा ब्रेक होतो आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त गॅप वाढत जातो. आणि म्हणूनसाठी आपण जरी कितीही वाद असले किंवा कितीही तुमच्यामध्ये मतभेद असले तरी ते संवादाने सुटू शकतात आणि तुम्ही एकत्र आले तर ते सुटू शकतात. अजून पुढचं एक कारण आहे की विवाहबाह्य संबंध, म्हणजे हे दोन्हीकडून आहेत. म्हणजे महिलांना वाटतं की पुरुषाचं बाहेर कुठेतरी काहीतरी आहे, असं काही नाही की मुलींच्या बाबतीतच संशय घेतला जातो, तर नवऱ्याच्या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा महिला संशय घेत असतात. म्हणजे नवरा ऑफिसमधून आल्यानंतर त्याचा मोबाईल सर्फ करणं, त्याच्या किती मैत्रिणी आहे, तो काय काय बोलतोय, त्याचे चॅट चेक करणं, असे सुद्धा प्रकार समोर येत आहेत. आणि त्याच्यामुळे नवरा इरिटेट होतो आणि त्याला असं वाटतं की शेवटी काय की मोबाईल हे साधन जे आहे हे माझं प्रायव्हेट आहे, हे प्रत्येकाला वाटत असतं की हे माझं प्रायव्हेट साधन आहे, ते कोणी बघू नये, आणि ह्याच्यातच ती गडबड होते. आणि महिला पुरुषांवर संशय घेतात, पुरुष महिलांवर संशय घेतात, एकमेकांचे मोबाईल चेक करतात. त्याच्यात जर काही समजा काही लहानपणीचे गट असतात, तिथे काही थट्टा मस्करी चालू असते, तर त्याच्या त्या थट्टा थट्टा मस्करीमध्ये जर समजा काही विषय बोलले जात असतील फ्रीडमचे, तर त्यावेळेला सुद्धा दोघांकडून सुद्धा आक्षेप घेण्याची शक्यता असते. आणि अशा वेळेला सुद्धा एका छोट्याशा वाक्यावरून सुद्धा किंवा छोटे काही व्हिडिओ शेअर केलेले असतात की जे नवऱ्याला आवडत नाही की अशा टाईपचे लोक तुझे मित्र आहेत का, अशा सारखे प्रश्न तिला विचारले जातात. त्यावेळेला सुद्धा डिवोर्सचं प्रमाण हे वाढत असतं. नंतर पुढचं आहे की व्यसन आणि दारू, दारूचं प्रमाण वाढणं, की नवरा खूप दारू पितो आहे किंवा व्यसनाधीन आहे किंवा जुगारामध्ये तो हरतो आहे आणि घरात येऊन खूप मारझोड करतो आहे किंवा शिव्या देतो आहे दारूमध्ये, त्याच्या लक्षातही येत नाही आहे की घरात लहान मुलं आहे आणि नको त्या शिव्या तो देतो आहे, लहान मुलांवर परिणाम काय होईल त्याचा विचार नाही आहे. आणि त्या आईला सारखं वाटत असतं की बाबा हा जर एवढा बोलत असेल, इतक्या घाणेरड्या शिव्या देत असेल, तर ह्याचा परिणाम माझ्या बाळांवर काय होईल, माझे मुलं आत्ताच कॉलेजला झाले चाललेले आहेत, त्यांनाही बऱ्याचशा गोष्टी समजता आहेत, तर त्यांच्यावर काय होईल, म्हणून ती सुद्धा तेवढ्याच प्रमाणात त्याला विरोध करायला जाते. आणि मग नंतर ते जे वादावाद होते तर त्यामध्ये कुठेतरी परत डिव्होर्सचा विषय येतो की ती महिला जी आहे ती म्हणत असते की मला डिवोर्स हवा आहे, पण तिच्याकडे मात्र ऑप्शन नाही, कारण मुलांनाही तिला सांभाळायचं आहे, आर्थिक स्रोत पण नाही आहे आणि शिवाय तिला बाकीच्याही गोष्टी सामाजिकदृष्ट्याही तिला विचार करावा लागतो. आणि म्हणून अशी जी प्रकरणं आहे जे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष संसार झालेला आहे आणि ते आत्ता म्हणतायत डिवोर्स. आणि बरेचसे लोक ह्या ज्या वेळेला अशी घटना समोर येते तेव्हा लोक म्हणतात आता काय डिवोर्स करताय, डिवोर्स घ्यायचा होता तर तेव्हाच घ्यायचा होता. तर त्यावेळेला ही जी सहनशक्ती आहे ही सहनशक्तीचा कुठेतरी एक स्फोट होतो आणि सहनशक्ती संपते आणि त्यावेळेला पुन्हा हे डिवोर्सचं प्रमाण जे आहे ते वाढत आहे. पन्नाशी नंतरच्या महिला आत्ता म्हणायला लागल्या, आजच सकाळी मला एक फोन आला, पन्नाशी नंतरची महिला म्हणते आहे की मला डिवोर्स घ्यायचा आहे, माझं दोन मुलांना घेऊन कुठेतरी आश्रमात राहण्याची सोय तुम्ही कराल का?
तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या डिवोर्सला कारणीभूत आहे आणि ह्याच्यात नातेसंबंधांबद्दल बोललं गेलं पाहिजे, नातेसंबंध कसे टिकवायचे आहे त्याच्याबद्दल बोललं गेलं पाहिजे. नंतर नवरदेव आणि नवरी त्यांना प्री काउन्सिलिंग पण झालं पाहिजे लग्नाच्या आधी. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टी जर आधी तिला सांगितल्या गेल्या की असं असं होऊ शकणार आहे तर ती तयार असते त्या गोष्टीला. त्याच्यामुळे हा एक विषय आहे प्री काउन्सिलिंगचा, प्री मॅरेज काउन्सिलिंगचा, तोही बोलला गेला पाहिजे. आणि शिवाय त्यांना एक जीवन कौशल्यसुद्धा दोघांना दिलं गेलं पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही जीवन कौशल्य त्यांना शिकवतात, संवाद कौशल्य शिकवतात, एकमेकांबद्दल प्रामाणिकपणा कसा, आणि शेवटी काय की तुम्ही दोन वेगवेगळ्या घरातली लोकं एकत्र आलेले असतात, वेगवेगळ्या ठिकाणी वाढलेली लोकं एकत्र आलेले असतात आणि त्याच्यामुळे तुमचं अपब्रिंगिंग, तुमचं जडणघडण ही वेगवेगळ्या घरांमध्ये वेगवेगळ्या संस्कारांमध्ये झालेली असते. आणि संस्कारामधून मला एक आठवलं की धार्मिक प्रकार पण खूप जास्त त्या डिवोर्सला कार कारणीभूत होत आहेत. धार्मिक म्हणते आहे मी, म्हणजे हे दोन्हींच्या बाबतीत आहे की बायको आहे ती खूपच देवधर्म करते आहे, सतत ती सकाळपासून रात्रीपर्यंत त्या विश्वात आहे आणि नवरा आहे तो एकदम मॉडर्न आहे, त्याचा ह्या गोष्टींवर विश्वास नाही आहे, असंही होतं. किंवा उल उलट पण आहे की बायकोला वाटतं की हा काय देवदेव करत राहतोय आणि सगळ्या ह्या गोष्टींमध्ये तो कशाचं पठण करतो आहे, कुठले मंत्र उच्चार करतो आहे, या सगळ्या गोष्टींचं तिला कुठेतरी असं वाटतं की हा देव बनायला जातोय आणि माणूस होत नाहीये. तर अशा बाबतीत सुद्धा हे सुद्धा एक कारण आता समोर येत आहे की ह्या दोघांचे मतभेद जे आहे हे वेगवेगळ्या वैचारिक पातळीवर होत आहेत आणि वेगवेगळ्या जडणघडणीमधले हे लोक एकत्र कसं राहायचं याचं शिक्षणच त्यांना दिलं गेलेलं नाहीये. आणि हे जर शिक्षण द्यायचं असेल तर आपल्याला वेगळा अजून व्हिडिओ नातेसंबंधावर करावा लागेल. आणि ते पण नातेसंबंध कोणाकोणाशी, म्हणजे नवऱ्याचं बायकोशी, बायकोचं नवऱ्याशी, हे कसे आपण इगो कॉन्फ्लिक्ट आहे, दोघांना इगो आहे, ते पण सांभाळायचे आहे, तर ते कसं करायचं आहे ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्याला असेही काही विषय पाहिजे असतील किंवा नातेसंबंधांबद्दल आपल्याला ऐकायला आवडणार असेल तर तुम्ही तेही कळवा. याला सप्रेम मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.